तळ कोकणातील होळीच्या परंपरा या इकोसिस्टीमशी किती मिळत असतात पहा. आपण ज्या निसर्गात राहतो त्यातील प्रत्येक नैसर्गिक गोष्टीला या निमित्ताने आव्हानित केली जाते, धन्यवादित केली जाते. हेच पहा या परंपरा काय सांगतात. या मॉडर्न, अल्ट्रा मॉडर्न व मोबाईलच्या युगातही संपूर्ण गाव आपल्या नैसर्गिक परंपरेला साथ देण्यासाठी जमतो. निसर्गाशी निगडीत असलेल्या परंपरा जर खऱ्या अर्थाने जशाच्या तशा कोणी जपल्या असतील तर त्या कोकणकरांनीच. सर्वात शेवटी होळीचे दहन होऊन या होलिका उत्सवाची सांगता होते.